नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावोत एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पिठापूरला राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ भक्ती पाटील या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त असे आहेत जे स्वामींची सेवा तर करतात पण स्वामींची प्रचिती त्यांना येत नाही. अशा प्रत्येक स्वामी भक्तांनी आज या ताईंचा हा अनुभव अवश्य पहा. आज तुम्हालाही स्वामींची प्रचिती हम गया नहीं जिंदा है या वाक्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्यांनाच श्री स्वामी समर्थ. मी सौ भक्ती पाटील. खूप जास्त नाही पण तीन वर्षांपूर्वी मी स्वामी सेवेत आली आणि आज खरंच याच सेवेने माझ्या आयुष्यात एक वेगळीच अनुभूती दिली. खरं तर तीन वर्षांपूर्वी माझे पती एका अपघातामध्ये प्रचंड जखमी झाले. अक्षरशः ते कोमात होते. दोन महिने झाले पण त्यांनी डोळे उघडून पाहिले नाही. त्याचवेळी माझ्या एका मैत्रिणीने मला स्वामी सेवेचा मार्ग सांगितला. मी प्रतापदादांकडून माझ्या पतीला बरं होण्यासाठी सेवा घेतली. त्याचवेळी स्वामी मला स्वप्नात दिसले आणि अगदी सेवा करून पाच दिवसही झाले नाही तर माझे पती कोमातून बाहेर आले. मग तिथून मी स्वामींची मनापासून श्रद्धेने सेवा करू लागले, भक्ती करू लागले. माझे पती बरे झाल्यानंतर मी स्वामींकडे एकच हट्ट धरला, स्वामी मला तुम्हाला पाहायचे, मला तुमची प्रचिती द्या.
माझ्या आयुष्यात, माझ्या घरात स्वामी तुमचे चरण लागू द्या. अगदी रोज स्वामींच्या समोर दिवा लावताना, नित्यसेवा करताना मी हे म्हणायचे. स्वामी कृपेने माझं आत्ताचं आयुष्य हे आधीपेक्षा खूप बदललं होतं. माझा मोठा मुलगा चांगल्या जॉबला लागला. स्वामी कृपेने माझ्या मुलीचं अत्यंत उच्चस्थळी लग्न जुळलं होतं. तर माझे पती I T Infosys या पदावरती काम करत होते. ज्या ठिकाणी ते साधे कर्मचारी होते त्याच ठिकाणी ते साहेब झाले होते. हे आमच्या आयुष्यात असणारी फक्त आणि फक्त स्वामींची कृपा होती. मी घरात असायचे, त्यामुळे घरातलं सगळं काही आवरलं की मी स्वामी सेवा करायचे. एके दिवशी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालत असताना स्वामींनी पुन्हा एकदा मला प्रचिती दिली. स्वामींची मूर्ती मी ज्या ताम्हणात ठेवली होती त्या ताम्हणात जे पंचामृत होतं त्या पंचामृतात अचानक वाढ झाली होती. त्याच दिवशी स्वामी माझ्या स्वप्नात आले. स्वामी मला आवाज देऊ लागले, मला तुझ्या घरात यायचं आहे, मला तुला बघायचं आहे, तू माझी भक्ती किती करतेस हे मला अनुभवायचे आहे, पण त्यासाठी तुला एकवीस गुरुचरित्र पारायण करावे लागतील असेही म्हणाले. खरं तर पहाटे चार वाजता ते स्वप्न मी जागेतून उठले. हे स्वप्न आठवून मी विचार करू लागले. खरं तर रोजच मी नित्यसेवा करायचे, तारक मंत्र म्हणायचे, सारामृत वाचायचे, पण गुरुचरित्र ग्रंथच माझ्याकडे नव्हता, त्यामुळे त्याचे पठण मी कधीच केले नाही. पण त्याच दिवशी मी स्वामींच्या मठात गेले, स्वामींचे दर्शन घेतले आणि तिथेच विक्रीसाठी असणारा स्वामींचा हा गुरुचरित्र ग्रंथ मी घेतला. मग हा ग्रंथ घेऊन मी घरी आले आणि त्याच गुरुवारपासून मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. प्रत्येक आठवड्याला एक असे सहा महिन्यात माझे वीस पारायणं पूर्ण झाली आणि शेवटी माझी एकवीस पारायणं पूर्ण झाली. त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमाचा दिवस हा सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा. मी रात्रीच त्या पौर्णिमेची सगळी तयारी केली, कारण त्या गुरुपौर्णिमे दिवशी माझं एकविसावं पारायण सुरू होणार होतं. खरं तर त्या दिवशी पहाटे मी पाच वाजता उठून सगळं काही आवरणार होती. मोबाईलमध्ये तसा अलारामसुद्धा लावला, पण त्या दिवशी मला खूप गाढ झोप लागली. पाच वाजून गेले पण मी उठलीच नाही. त्या दिवशी पुन्हा एकदा स्वप्नात मला स्वामी दिसले आणि ते दरवाजा वाजवत होते. मी सकाळी सहा वाजता उठले, मला जाग आली. बघते तर सहा वाजले. खिडकीतून एक अंधुक प्रकाश बाहेर येत होता. सगळीकडे उजाडलं होतं. मी उठले, डोळे पुसले आणि घराचा मुख्य दरवाजा उघडू लागले.
जसा मी दरवाजा उघडला तसं दारात एक काळ्या रंगाचं कुत्रं होतं. खरं तर इतक्या वर्षात असं कधीच घडलं नाही. कुत्रंच काय, साधं मांजरही मला कधी दारात दिसलं नाही. मग आज गुरुपौर्णिमेला स्वप्नात स्वामी आले आणि दरवाजा उघडताच हे कुत्रं कुठून आले मला कळेना. मी पटकन घराच्या आत गेले. स्वयंपाकघरामध्ये जाऊन मी एक रोटी आणि त्याच्यासोबत मी थोडंसं तूप घेऊन आले. ते तूप मी त्या रोटीला म्हणजे चपातीला लावले आणि ती चपाती मी त्या कुत्र्याला खाऊ घातली. त्या कुत्र्याने ती रोटी पूर्णपणे खाल्ली आणि जसा तो माझ्या घराच्या दारातून जाऊ लागला, तुम्हाला सांगते, जाताना त्याची पाऊले माझ्या दारात उमटू लागली. साक्षात तो कुत्रा म्हणजे स्वामींचंच रूप असल्याची जाणीव त्या क्षणात मला झाली. साक्षात त्यावेळी स्वामीच त्या कुत्र्याच्या रूपात आले. त्यानंतर माझं सगळं काही आवरलं आणि मग मी पारायणाला बसली. पारायण संपलं आणि मी उठणार तेवढ्यात माझ्या लक्षात आले, मी स्वामींना जे नैवेद्य स्वरूप दूध ठेवले होते तर त्या दुधातील बरेचसे दूध कमी झाले होते. हा चमत्कार तर मी माझ्या डोळ्यांनीच बघितला, कारण हे सगळं माझ्या डोळ्यासमोर घडत होतं. कारण मी स्वतः पारायण करण्यापूर्वीच तिथे जे दूध ठेवले होते ते पूर्ण ग्लासभर होते, पण जेव्हा मी पारायण करून उठले तेव्हा ते दूध अर्ध ग्लासही नव्हते. जेव्हा नीट स्वामींच्या मूर्तीकडे पाहिले तर स्वामींच्या ओठांजवळ हे दूध लागले होते. म्हणजे चक्क माझे जी एवढ्या वर्षापासून असणारी इच्छा की स्वामींनी कधीतरी माझं नैवेद्य ग्रहण करावे, शेवटी ती इच्छा एकविसाव्या पारायणाला स्वामींनी पूर्ण केली. ते दोन दृष्टांत एकाच दिवशी स्वामींनी मला दिले. खरंच त्या दिवशी अगदी घरात मला दिवाळी असल्यासारखेच वाटत होते. त्या दिवशीच संध्याकाळी मी स्वामींची आरती केली आणि तितक्यातच माझे पती ऑफिसवरून घरी आले. दारातच जोरजोराने मला आवाज देऊ लागले. मी म्हटलं, आज काय झालंय की आज दारातूनच हे आवाज देतात? मी पटकन दाराजवळ गेले तर जवळपास एक ते दीड किलो मिठाई त्यांनी आणली, माझ्या हातात दिली आणि मला म्हणाले, सगळ्यात पहिले ही मिठाई स्वामींच्या समोर ठेव. मी म्हणाले, इतकी मिठाई? तेव्हा ते म्हणाले, अगं आज खूप मोठा दिवस आहे, आज नशिबात नसलेलंही स्वामींनी आपल्याला दिलंय बघ. मी त्यांच्याकडे बघतच बसले. मी म्हटले, सकाळपासून मला इतके दृष्टांत मिळतात, हे यांना कसे कळाले? मी काही सांगण्याच्या आतच त्यांनी मला सांगितले की मागच्या गुरुवारी ऑफिसला जात असताना आपले सुरेश गुरुजी आहेत ना, ते माझ्यासोबत होते. त्यांना नेहमीचीच सवय लॉटरीचं तिकीट घ्यायचं. त्यांच्या आग्रहाखातर मी सुद्धा लॉटरीचं तिकीट घेतलं आणि आज त्याच लॉटरीचे अंक प्रसिद्ध झाले आणि ती लॉटरी आपल्याला लागली आहे. ते मला सांगत असताना नकळत त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. ते मला म्हणाले, बघ ना, गुरुवारीच ते तिकीट मी घेतले. घेत असताना मी स्वामींचे नाव म्हटले, त्या तिकिटावर पण श्री स्वामी समर्थ असे मी लिहिले आणि ती लॉटरी आपल्याला लागावी.
मी स्वप्नातही विचार केला नव्हता, पण बघ स्वामींनी आपले नशीबच बदलवले. त्या दिवशी पन्नास लाखांची ती लॉटरी माझ्या पतीला म्हणजे आम्हाला लागली आणि खरंच आमच्या आयुष्यात त्या दिवशी असंख्य पटीची स्वामी प्रचिती आम्हाला मिळाली. ताई म्हणतात की माझे मिस्टर मला म्हणाले का अख्खे रात्रभर माझ्या स्वप्नात स्वामी होते आणि स्वामी त्या स्वप्नात मला पैसे देत होते, पण तरीही माझ्या लक्षात आलं नाही की हे लॉटरी आपल्याला लागेल किंवा त्या लॉटरीतून आपल्याला पैसे मिळतील. खरं तर माझ्या लक्षातही नव्हते. आज गुरुजींनीच फोन करून सांगितलं की अंक प्रदर्शित झालेत, तर ते अंक तुझ्या लॉटरीच्या तिकिटाशी मॅच होतात का बघ. बघितले तर सगळेच अंक हे आपल्याच लॉटरीच्या तिकिटातले होते. तेव्हा मला कळाले की ती लॉटरी आपल्याला लागली आहे. ताई म्हणतात तो क्षण, तो दिवस आमच्या आयुष्यातील अविस्मरणीय होता. जसं स्वामींनी मला स्वप्नात येऊन सांगितलं की एकवीस पारायणं कर, या एकवीस पारायणात मी तुझ्या घरी येईन, मी तुला प्रचिती देईन आणि तुझे नशीब बदलवून टाकीन. बरोबर एकविसाव्या पारायणाला स्वामींनी मला अनुभूती दिली. ही पारायणं स्वामींनी माझ्याकडनं घडवून घेतली आणि त्या एकविसाव्या पारायणाला स्वामींनी माझ्या घरात मला दर्शन दिलं, नैवेद्य ग्रहण केला, माझ्या घराला पावलं लावली आणि स्वामींनी खरंच त्या लॉटरीने माझे आयुष्य बदलवून टाकले. खरंच गुरुचरित्र पारायणात किती शक्ती असते, गुरुचरित्र पारायणात किती ताकद असते हे त्या क्षणी आम्हा सगळ्यांना कळून चुकले. ही स्वामी कृपा आयुष्यभर आमच्यावर आणि सगळ्या स्वामी भक्तांवर राहावी. स्वामींची प्रचिती ही प्रत्येक स्वामी भक्ताला येत राहावी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.